जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, तुम्ही व्हिडिओ ओपन केलेला आहे हो, तुम्ही थंबनेल पण बघितलं की 6 जून ही तारीख फेक आहे की खरे आहे, विथ मुंबईचं ग्राउंड कधी होणार, या विद्यार्थ्यांचे भरपूर डाऊट आहेत. तर सर्वात पहिले जो पण कोणी हिरो असेल दादा पहिले व्हिडिओ आहे, व्हिडिओ बघ, काय म्हणतोय, माहिती काय देतोय ते समजून घे, मग कमेंटकडे जा, बघ माहिती काय. हा जो व्हिडिओ आहे तो माझ्या फॉलोअरसाठी आहे, कारण जेणेकरून ते खूप कन्फ्युजन, खूप टेन्शनमध्ये आहेत. तर प्रिय मित्रांनो, ही माहिती आता हे जे परिपत्रक आहे ते भरपूर फिरलेलं आहे की 6 जूनचं SRPFचं ग्राउंड चालू होणार आहे. विथ आज अजून एक आलेले गट क्रमांक 15, हे बघा दिसतं गट क्रमांक 15 की आम्ही ही भरती 6 जून पासून घेण्याची संभाव्यता तारीख आहे. काय म्हटलेलं आहे, संभाव्यता तारीख आहे. हे सर्व पहिले जाणून घेऊ कशा पद्धतीने किती वेळ असणार आहे भरतीसाठी, किती वेळ लागेल, काय लागेल, हा एक जो अंदाजित जो असेल सांगणार आहे की कशा पद्धतीने काय शेड्यूल आहे ते माहिती घेऊनच बोलतोय, असं काही नाही. व्हिडिओ बनवायचे राहिले तर रोज व्हिडिओ बनवले असते, काहीही तुम्हाला सांगून पण नाही. आपला व्हिडिओ 8 ते 10 दिवसानंतर व्हिडिओ होतोय का, कारण की कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती घेऊनच व्हिडिओ बनवत असतो माझे प्रिय मित्रांनो, लक्ष द्या. मग सर्वात पहिले 6 जून ही तारीख खरी आहे का फेक आहे, तर लक्ष द्या. ही जी तारीख आहे ती खरी आहे, पण ते ऑफिशियली काहीच नाही अजून, लक्ष द्या. म्हणजे जे परिपत्रक त्यांच्या डिपार्टमेंट अंतर्गतच होतं ते की हा असं असं आपण आमच्याकडे रेडी आहे बा, जे पण गोष्ट जे आपल्याला भरती घ्यायची. आणि सर्वात पहिले SRPFचाच आता सध्या आवाज उठतोय. आज पण एक गट क्रमांक 15चा आलेला आहे. कारण की सर्वात पहिले लक्ष द्या, ही बातमी खरी की खोटी यापेक्षाही पहिले लक्ष द्या. सर्वात पहिले ही वयवाढ बदल कोर्टात केस पण आहे 13 जूनची विथ, पण त्यातनं त्यात जे SRP वाले आहेत ना, SRPF वाले, याचे ट्रेनिंग सेंटर खाली झाले आहेत. लक्ष द्या माझे प्रिय मित्रांनो, SRPF वाल्यांचे ट्रेनिंग सेंटर खाली झाले आहेत, कारण ते विद्यार्थ्यांचे आत्ताच मागे पासिंग आउट झालेले. मग सर्वात पहिले एकदम जलद गतीने जी भरती होणार आहे ती SRPF ची होणार आहे. आधी जे CP वाले विद्यार्थी म्हणतात ना, सर ग्राउंड कधी होईल, ग्राउंड कधी होईल, कधी होईल, तर सर्वात पहिले लक्ष द्या, सर्वात पहिले भरती होईल SRPF वाल्यांची. कारण की SRPF ला फॉर्म पण खूप आले, तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी पाहिलेले, जागा बी चांगल्या आहेत, म्हणून SRPF ची होईल. त्याच्यानंतर ते ड्रायव्हरची घेऊ शकतात, त्याच्यानंतर लोह मार्ग जल पोलीसची घेऊ शकतात, मग शेवटी CPचा नंबर लागू शकतो. लक्ष द्या. म्हणून जे पण जे मुंबईला आहे तुम्हाला अजून भरपूर 1-1.5 महिना तरी वेळ आहे, 1.5-2 महिने तुम्ही पकडून चाला वेळ आहे, तुम्ही आत्ताच घाबरून चालू नका. कारण की बरेच विद्यार्थ्यांनी अभ्यास सोडून दिला आणि 2 टाइम प्रॅक्टिस करतायत की सर आम्ही ग्राउंडला बसतो की नाही, आणि भीती पण झाली खूप निर्माण, कारण की व्हिडिओ खूप बघितले, व्हायरल खूप होतोय मेसेज. तर सर्वात पहिले 6 जूनचं डायरेक्ट फिक्स, डायरेक्ट कन्फर्म नाहीये, हे अंदाजित आहे, लक्ष द्या. ही जी डेट काय आहे, अंदाजित डेट आहे, म्हणून तुम्ही डायरेक्ट असं डायरेक्ट गोंधळून जाऊ नका की यार सर आता डायरेक्ट प्रॅक्टिस आणि मग अभ्यास सोडून दिलाय काही विद्यार्थ्यांनी. हो यस, सत्य आहे, अभ्यास सोडून दिलाय आणि ते ग्राउंडच्या टेन्शनमुळे. तर मुंबईवाले तुम्हाला अजून कसं बी केला तर तुम्हाला वेळ आहे. विथ अजून पुढे पाण्याचं काय प्रोसिजर आहे, पाणी किती मोठ्या प्रमाणात येतो त्याच्यावर कधी कधी आपल्याकडे सध्या महाराष्ट्रात जूनमध्ये पाऊस पडत नाहीये, जून बी जुलै अर्ध्या जुलैपर्यंत पाऊस पडत नाही, पण हवामान खात्याने सांगितलं की यावर्षी पाऊस खूप आहे.
पण आता आपल्याला माहिती आहे आपलं हवामान खातं कसं आहे, यांचा अंदाज कसे आहे. हे अंदाज घेऊन जर एकदा वातावरण दिसलं तर जिल्ह्यावाले ग्राउंड पटापट घेऊन टाकतील, जिल्ह्यावाले मुंबईला थोडा वेळच लागेल. विथ he B procedure त्यांना जी बी प्रोसिजर करायची ती ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत पूर्ण करायची, म्हणजे त्यांच्याकडे 3 महिने आहेत. त्यांनी ठरवलं तर एका महिन्यात सर्व ग्राउंड क्लिअर करतील. यस, यावेळेस का डबल फॉर्म नाही येत, म्हणून तुम्ही की डायरेक्टच 6 जूनला आहे, या संभाव्यता तारीख आहे, ही कन्फर्म तारीख नाही, अजून स्पष्ट सांगतो, ही संभाव्यता तारीख आहे की 6 जून नंतर SRPF वाल्यांचं आणि सर्वात पहिले SRPF चालू होईल. तुम्ही म्हणून डायरेक्ट असं गोंधळून जाऊ नका किंवा जिल्हे चालवून घेताय, 6 जून पण जिल्हे चालवून जाताय, जिल्हे चालवून खूप मोठी तुमचं गोंधळ उडतंय, हे अजिबात बिलकुल करू नका सर्वात पहिले. विथ कारण की तुम्हालाही, तुम्ही बघा, तुम्ही काही जे पोलीस भरती करणार आहेत, तुम्ही काही लहान मुलं नाहीत 5वी 6वीचे, तुम्ही 18 वर्ष प्लस वयाची मुलं आहेत, तुम्हालाही कळतं सत्य चांगलं वाईट आणि कोणत्या प्रोसिजर. तुम्हालाही माहिती आहे की 6 जूनला जर SRPF, कारण की पहिले SRPFच चालू होतील त्यांचे ट्रेनिंग सेंटर, त्याच्यानंतर ड्रायव्हरचे ट्रेनिंग सेंटर खाली होत आहेत. ते जसे जसे समोर तिकडे दिसतंय ना, समोर ट्रेनिंग सेंटर कुठले आले, कुठले रिक्रुटमेंट फास्ट आहे की आपल्याला, मग ते विद्यार्थ्यांचं पहिले, मग आपल्याला यायचं. आणि मुंबईचं बी असं बी केलं तरी तो 17,000 आपली वॅकन्सी, 17,000 थोडा कोटा पण नाही ट्रेनिंग सेंटरचा पहिला टप्पा जो जिल्ह्यांचा मागच्या वेळेस भरतीला गेला का त्याच पद्धतीने हा पण पहिला टप्पा जाईल. मुंबईवाले थोडे लेटच जातील, कारण की पहिले हा टप्पा जिल्ह्यांचा निघून जाईल, मग जिल्ह्यांचा फास्ट प्रोसिजर होईल, मुंबई थोडीशी स्लो होईल. म्हणून ज्यांनी मुंबईला फॉर्म भरलाय तुम्ही अजिबात भीती बाळगू नका. तुम्ही आजपासून बी काही विद्यार्थी वीक असतील ना, तर तुम्ही 2-3 महिन्यात चांगल्यापैकी तयार होऊ शकतात. यस, चांगल्यापैकी तयार होऊ शकतात. 3 महिने म्हणजे 3 महिने खूप मोठा कालावधी आहे, या 3 महिन्यात खूप काही होऊ शकतं. म्हणून तुम्हाला हेच सांगायचं होतं की माझे प्रिय मित्रांनो, की तुम्ही गोंधळून जाऊ नका की कशा पद्धतीने काय ग्राउंड की कुठं काय होणार आहे. ही 6 जूनची तारीख ही संभाव्यता आहे, ही अजिबात काही कन्फर्म तारीख नाही. विथ संभाव्यता ही डायरेक्ट संभाव्यतेचा कन्फर्म मध्ये रूपांतरण होईल, पण आज हल्ली तुम्ही गोंधळून जाऊ नका. एवढंच मला सांगायचं होतं की मुंबईचं काय आणि या आजच आलेले तुम्ही बघून घ्या, प्रत्येक टेलिग्रामला फिरतंय गट क्रमांक 15 बद्दल. विथ अशा पद्धतीने बिंदास राहा. अजून काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट टाका. जे काय त्याला वाटतंय की व्ह्यूज कमवणे, लाईक बिक भाऊ काहीच करू नको, तू लाईक सबस्क्राईब काहीच करू नको. एक काही माझ्याकडे जेवढा माझा परिवार आहे त्याला मला माझ्या परिवाराला सत्य माहिती पुरवणं हे माझं काम आहे. आणि आता जे पण येत आहेत आणि तुम्हाला एवढं बी सांगतोय, जसं आधी बोललो तो ज्याही गोष्टीचं फेक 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 फेक, या फेक फेक गोष्टी एक दिवशी
Test series, regular test series पाहिजे. तर प्रिय मित्रांनो, तुमच्यासाठी रेग्युलर टेस्ट सिरीज रोज 100 मार्काची टेस्ट तुम्हाला देणार आहोत आणि विथ ते 100 मार्काची टेस्ट सोडून रोज प्रॅक्टिस टॉपिक वाईज टेस्ट पण देणार आहोत. रोज सायंकाळी रात्री 9 वाजता टॉपिक वाईज टेस्ट भेटेल 30 मार्काची आणि रोज 10 वाजता सकाळी 100 मार्काचा पेपर भेटेल. ज्याही विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल तर हे माझे प्रिय मित्रांनो, हे सर्व आपले आहेत टेस्ट सिरीजचे वैशिष्ट्य.
50,000 प्लस प्रश्न असणार आहे विथ एकदम सुंदर आणि पूर्ण पोलीस भरती रिलेटेड, की जेणेकरून पोलीस भरतीच्या बाहेर एकही प्रश्न जायला नको. प्रिय मित्रांनो, ऑनलाईन स्वरूपात लिंक असेल ती तुम्हाला दिली जाईल. त्या लिंकवरती तुम्ही पेपर सोडवायचा, क्लिक करायचा, व्यवस्थित तुम्हाला रँक पण कळणार आहे. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना जे आपले टेस्ट घ्यायचे असेल, आपल्या टेस्ट सिरीजचं नाव असणार आहे स्वप्न खाकीचा सराव पेपर 2024. तर माझे असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती लक्ष द्या. ह्या नंबरवरती मला व्हॉट्सअपला मेसेज करा की 8830792690 या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करा. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये या टेस्ट सिरीजचा फायदा होणार आहे. ज्याही विद्यार्थ्याला जॉईन करायचं असेल ते नक्कीच व्हॉट्सअपला मेसेज करा आणि या नंबरवरतीच पेमेंट करा. तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीजला जॉईन करून घेतलं जाईल आणि नक्कीच तुमची प्रॅक्टिस करा की टॉपिक वाईज टेस्ट महाराष्ट्रात कोणीच देत नाही आणि रोज 100 मार्काची एकदम क्वालिटी प्रश्न असणार आहेत की जेणेकरून माझ्या प्रियमित्राला खूप एक्झामला फायदा होईल. आणि रोज टॉपिक टेस्टमध्ये भूगोल, इतिहास असे भूगोलाचे जर घेतले तर पूर्ण भूगोलाचे क्लिअर करणार, इतिहास पूर्ण क्लिअर करणार, गणित पूर्ण क्लिअर करणार, बुद्धिमत्ता, मराठी ग्रामर, ऑल टॉपिकचे एकदम एकदा टॉपिक चालू केला तर ऑल टॉपिकचे प्रश्न आणि टेस्ट ती आपल्याला देणार आहे आणि तुम्ही सुंदरपैकी ती सोडवायची मित्रांनो. म्हणून ज्याही विद्यार्थ्याला जॉईन करायचे टेस्ट सिरीज त्यांनी आपल्या ह्या नंबरवरती ज्या 8830 या नंबरवरती मेसेज करा, सर मला टेस्ट सिरीज जॉईन करायचे, नक्कीच तुम्हाला जॉईन होऊन जा प्रिय मित्रांनो. आणि तुमचं या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये एक एक मार्क वाढवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. म्हणून लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि आपली टेस्ट सिरीज जॉईन करा मित्रांनो.
सत्यात रूपांतरण होतात. यस, सत्यात रूपांतरण होतात. म्हणून काही असे बी डायरेक्ट झोपून जाऊ नका की अरे ठीक आहे अजून 1-2 महिने, पण तुम्ही ते तयारीत राहा. पण ते 6 जूनच्या संभाव्यता आहे आणि ते जर रूपांतरण खरंच व्हायचं ठरवलं तर ते होणार आहे. कारण की हमी पत्रवाल्या विद्यार्थ्यांना 24 तारखेपर्यंत हमी पत्र अजून द्यायचं आहे. त्यांना थोडं कळालंय किती डबल विद्यार्थी, किती डबल, त्यांना तो पण डाटा आधी क्लिअर करावा लागेल, मगच ते ग्राउंडच्या तारखा द्याव्या लागतील. म्हणून असं डायरेक्ट अचानक नाही. आणि अजून काही पोलीस डिपार्टमेंटमध्ये जे मित्र आहेत आपले ते म्हणतात अजून काहीच आम्हाला तसं काहीच नाही, कमीत कमी आम्हाला 15-20 दिवस आधी कळवतील की अशा अशा पद्धतीने आपलं शेड्यूल आहे, नियोजन आहे. म्हणून तुम्हाला जेव्हा बी काही फास्ट, जेव्हाही काही सत्य माहिती एकदम एकदम प्रॉपर माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला लगेच कळवेल मी माझे प्रिय मित्रांना कशा पद्धतीने काय. तुम्ही लागलं असेल ज्याला खरंच ट्रस्ट असेल, विश्वास असेल तरच फॉलो करा, नाहीतर आपल्याला बिलकुल असं नको की यार बळजबरीचा मला फॉलोअर्स हा पहिलेपासून नको आहे. म्हणून अजून परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका मित्रांनो, नक्कीच तुमच्या कमेंट वाचून तुम्हाला मी ते रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.